गुड मॉर्निंग मंडळी. आज आपण चाललो गावाक. ॲक्च्युली आज रविवार असा आणि उद्या नरक चतुर्थी असा. हे बघा, हो आमचं माहीर एकदम तयारीत असा. कधी एकदा घराक जातो असा झाला. आताच त्याने आपल्या भावाक फोन केल्ल्यान श्रीशला. तर श्रीशला विचारत होता त्याला बंदूक घेऊन येऊ का. आता आम्ही मार्केटला जाणार आहोत. ॲक्च्युली माहीरला काहीतरी
मुकुट घेतो आधी आणि मुकुट.
बंदूक वगैरे घेऊचो असा. आणि नरकासुराचो मुकुट आणलेलो असा आम्ही.
खातो आधी.
तो कपाटाच्या, थांब जरा, कपाटाच्या वरती ठेवलेलो हा तो. त्याका तुमका दाखवचो आपण. तो आपण ॲक्च्युली कालच्या व्हिडिओत दाखवलेलो असा. आणि आता आम्ही तो घेऊन जातलो आंबरड आमच्या घरी जातलो. त्याच्या अगोदर मार्केटमध्ये जाणार आणि काय काय घेणार आहेस तू सांग आज. आधी सांग, आधी सांग काय काय घेणार ते बघा.
फटाके.
फटाके आणि ॲटम बॉम्ब. हे बघा, बॅगे भरलेले आहोत आमचे. भाजी बिजी घेतल्या ना सगळी. तुझी बॅग कुठे आहे माहीर? आतमध्ये भरताय वाटतं. ठीक आहे, आम्ही आता मार्केटमध्ये जातो. आज खूप म्हणजे गेले 2-4 दिवस ना मार्केटला एवढी गर्दी आहे ना, तरी पण आता एका घेऊचा फटाके काहीतरी बघतलो आणि मग घरी जातलो. हा मुकुटो, मुकुटो नाही रे, मुकुट, मुकुट नाही, मुखवटा. आधी बोल इकडे, मुखवटा बोलू नको. तर आम्ही आता काय मुखवटा. तर आता आम्ही सगळा बाजार सगळं काय आता घेतलो, कपडे वगैरे. माहीर आता वैतागलेलो हा, तर आम्ही आता निघतलो. चलो माहीर, तयारी झाली. तर मंडळी आता आपण घरी पोचलेले असाव. हे छोटे छोटे करंडे आणलेले आहेत, ते जरा लावतो. हे बघा आमचं श्रीशा. हे तू लावणार ना? हे हे लावणार आहेस ना इकडे ना? तू लावतो? हा, हे बघा, ह्यो लावूक तयार असा. माहीर आतमध्ये गेलो, जरा तयारी करतो. तर उद्या दिवाळी असा. हे लावणार आहेस? कुठे लावणार? वरती चढायला तुला कसं येणार? तुला कसं येणार वरती चढायला? येणार? थांब.
हे काढ तोरण नको, केतन नाही म्हणजे. केतन बरोबर हे करतो. आता खरं ते पिन असली तर हे डायरेक्ट पिन घालून होते. हा. मग ते लावूया.
अच्छा,
काय या तोंडाक लावून इलं हा?
ए माम गेला मम्माने, आम्ही जेवायला येतोय. मग मामा माम गेला का बघून ये जा.
तर मंडळी, आपलो माहीर शेतात गेलेलो असा आणि आपण आता तिकडे बघूक जातो. हे बघा, माही काकाकडे. माहीर कुठे आहे? हा, इले. आई बरोबर भात कापूक गेलो हा, उंडगेगिरी करूक गेलो हा तो. कवळे कवळे काढतो काय? कवळे काढतो. कशा गेलो तिकडे? झोपायचं ना. संध्याकाळचे आता 4 वाजले आहेत. तो दुपारभर झोपलो नाही, एक तर लाईट गेलेली आमच्याकडे. आई काम करू देणार नाही हा. खंय जाऊया म्हणतो आपण? काय आलं आता? इकडे ये ना सांग, इकडे येऊन सांग काय आलं. कशा?
आई माका पेंडी बनवूक नाही देता.
पेंडी बनवू देत नाही हा. अरे, ते गवतात गेलास ना तर खास खाणार.
असं नाही.
तू आंघोळ करून आलायस ना? हा.
नाही.
मग चल बघूया, देतली तुका. ते बसाक दिल्या ना काय जागा ती?
हा.
मग बसलं ते, बस चल, उठ, बस चल. दिदा उठला तर थापटा होतला तुका. मांडी घालून बस, शाबास. आणि हे पाणी तू तिच्यासाठी आणलं की स्वतःसाठी आणलं? तिघांसाठी आणलास. तर मंडळी, आपण आता भात कापू गेलो, भात कापून झालेला. आता पेंडी आपण नेतलो. सकाळी 10 एक पेंडी घेऊन गेलोय आणि आता पप्पा इले हत जरा मत्तीक, कारण मी आता दमलोय. आणि हा, आमचं माहीर इलो आणि हेल्प करूसाठी.
ए, आणि सांग, ह्यो पाय तुझो?
हा, हे माझं पाय हा तो.
कधी येतं?
आम्ही हय तरव लावलेलो.
कधी?
पावसात.
थांब, आता सांगते तुका.
तू थोडे जाऊ नको.
तो कोणाचं?
तू इकडे मध्ये ये, मध्ये ये, मध्ये ये. इकडे मध्ये बस. तुला जागा दिली आहे ना, तिथे बस, चल.
ह्यो कोणाचं?
तो आईच होतो. बस, तू मांडी घालून बस. चल, खाली बस.
पाडले आई. माझा पप्पा इलो. हे बघ, व्हिडिओ करता. बोल काहीतरी.
ती भात कापता बाबू, ती दमली आहे, जीवाक वैतागली आहे ती. पांढऱ्या बाबांका हाक मार.
पांढरे बाबा, काहीतरी बोला व्हिडिओ. हा, माहीर इलो. नाही.
कणकवलीसून काय आणलं काय विचारतो. काय करताय आता? ए बा, बाबा काय सांगतात ते बघ, बुवा काय सांगतात. बुवा, बुवा.
काय हो या?
काय सांग, उद्या फराळा घ्यावा म्हणून सांग.
उद्या फराळा घ्यावा.
फराळ करून आणलं म्हणून सांग. फराळ करून आणलं हो, उद्या फराळा घ्यावा. काय करता आता? बस, चल बस, बस खाली बस. आम्ही आता आईन माहीरला पिटलेला हा. आईन पिटल्या ना काय रे? काय म्हणता? घराक जा म्हणता. तर एका पिटल्या ना, आता एका घेऊन मी घराक जातोय. काय केलं आता? दाखव हेंका, इकडे दाखव. काय आहे?
गहू.
गहू? गहू नाही ते, भात आता, भात. हे नको, लागताल आता. चल, काय करू नको. चल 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 चल, पटापट चल. आज काय करू जा रात्री? नरकासूर ना? आणि कंदील आपल्या घराकडे लावला, बघितलं आपण, सांगितलं. किती कंदीला लावली आपण? भरपूर ना?
एकच लावला, भरपूर.
एक मोठा लावला आणि छोटे छोटे किती लावले? 12. तर रात्री लाइटिंग करायची आहे ना आपल्याला.
12 इंग्लिशमध्ये.
तर मंडळी, आता आम्ही नरकासूर तयार केलो आणि आकाश कंदील बनवतो. हे बघा, आपलो संतू, आबा आणि सिद्धू तिघे जण या कामात बिझी असत. त्याचबरोबर हडे सात आठ जण पोरगे बाहेर असत, ॲटम बॉम्ब लावतात. ॲटम बॉम्ब संपले काय रे? हे नरकासूर काय आपलो खडे पुढे गेलो हा. 15 पेटी ॲटम बॉम्ब आणलेली आहेत पोरांनी. आबा आमचे त्यांका गाळी घालतात, कारण हे पोर खडे खडे लावतात फटाके. अरे नरकासूर दाखवा रे पोरानो. नरकासुराचा तोंड अजून आहेच असा. हा, नरकासुरा घाण आहे. ह्यो पण चालू हा. कर घेऊन, करतोय व्हिडिओ चालू आहे रे. नरकासुरा घेऊन ये रे बाबा. मुन्ना, नरकासूर आण आपलो. ए हे नरकासुरा घेऊन ये अडे, बघूया. ह्यो बघा, ह्यो आमचो मुन्ना नरकासूर घेऊन येता. ह्यो, ह्यो बघ. नरकासूर, ह्यो बघा, ह्यो नरकासूर आमचो एकदम व्हाईट कॉलर हा, व्हाईट कॉलर नरकासूर. ह्यो सोनल्यान बघा, घेतल्यान कपाळार. हे पोट इला त्याचा बाहेर मेल्या. ते का इन्सर्ट कर. नवीन कापड घेतला असतो, एक फुकट घाललास वाटतं.
एकदा सोडलास की विषय संपलो. तुम्ही हात मार, हात मार, तू हात किती मारतो? चिकटतला तो, ह्या फेविक्विक करा. गरमच लागतला.
फेविक्विकपेक्षा डेंजर आता.
चप्पल धरता तो.
मंडळी, आता आपल्याकडे नवीन ब्लॉगर येतलो हा. कसलं ब्लॉगर म्हणतात ते, गाडी चालवतात त्यांका? रायडर. ह्यो आमचा रायडर हा नवीन नवीन. आता व्हिडिओ कधी चालू करता होया, पण त्याच्यात जरा डेअरिंग येणार नाही, येत नाही. एकदा, एकदा, एकदा. ए, आणि एक लाव, आणि एक लाव. आमचं जीवन काहीतरी ना नवीन सुरसुरा घेऊन येलो हा. हे लाव, हे लाव. किती आणलं जीवन? चार पाच आणल्या ना. हे सरळ जाऊ द्या. ह्यांना काहीतरी सुरसुरा घेऊन येलो हा. हे तुझी माती घाली, पर्याय झाला, अर्ध फुटेज फुकट गेला. ए, आबांच्या परड्यात गेला सुरसुरा. शेवटचा हा, वरती जाऊ काय हा, सरळ? नाही, एकच. ए वाकडा, ए वाकडा, सरळ कर. ए सरळ कर मुन्ना. ए, त्याच्या बाटल्यातच फुटला. आता शेवटचा असा सुरसुरा. हे काय म्हणजे सुरसुरा म्हणतात ते का? I love. तर मंडळी, आता आपली आकाश कंदील पुरा झालेला, त्याच्यानंतर आपण इथे नरकासूर बनवतो. नरकासूर बनवतो इथे आपलो केतन आणि नितू दोघे जण नरकासूर बनवण्याच्या. आणि हो, ह्यो आपलो जितो जागतो नरकासूर हा. एकदा दाखव रे, नाचान दाखव. तो जितो नरकासूर आणि हेका अडेच्या हेका जाळूचो हा. आणि आता वाजलेले आहेत, कमीत कमी किती वाजले रे?
3 वाजले.
3 वाजत दिलेले आहेत. आणि तासभरान आम्ही ह्यो नरकासूर आता जाळतलो. आमचो केतन या सगळ्यासाठी अग्रेसर असा, व्यवस्थित त्याला तयार शर्ट पॅन्ट केलेली आहे. आणि आता त्याकी मान लावची आहे. फिरता, ए, फिरता रंगमंच आहे ह्यो.
नरकासूर फिरता नरकासूर आहे.
तो यो, यो झोपलो देखा, त्याने ओढून आणल्या. बीप, ए, बीप टाकूचे लागतले रे. हे झाला. यो झोपलो देखा, हल्लं खेचून. यो परत झोपाचो नाही. तर नरकासुराला इथे तोंड वगैरे लावण्यात आलेलं आहे, फिरता तोंड आहे. आणि आपला हा मुन्ना भावी ब्लॉगर आहे हो. कसलो एक, कसलो ब्लॉगर तो?
घामाघूम किती झालो रात्रीचो, 2:45 वाजता.
अरे गरम होता, लाईट नाही, फॅन नाही, तर घामाघूम आता होता, काय होतलं?
Tesla, Tesla, Tesla.
काय करायला लागलं?
तेका मान तरी लावा रे मेल्यानो. सगळ्यांका गुड मॉर्निंग. सगळ्यांका दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. पहाटे 4 वाजता पोरग्यांनी नरकासुराक जाळल्यानी. ॲक्च्युली मी म्हाका डोळो लागलो, मी झोपलेलो आहे आणि आता कारण सकाळी परत लवकर उठायचा होता. आता सकाळचे 6 वाजून गेलेले आहेत आणि आपल्या घरासमोर सूर्योदय तुम्ही बघू शकतास. हे बघा, आमचं घर पूर्वेच्या दिशेने असल्यामुळे सूर्य पहिलं आमच्याकडे येता. किती सुंदर असं दिसतं बघा सूर्योदय. आपण हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Malwani Parab या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो.